खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
ठाणेदार नितीन पाटील यांची जुगार अड्ड्यावर रेड. मोटरसायकलीसह दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद प्रतिनिधी. जळगाव जामोद पोलीस स्टेशनला नव्यानेच रुजू झालेले ठाणेदार नितीन पाटील यांनी पदभार घेताच तालुक्यातील अवैध धंद्यावर धाडी टाकण्याचे सत्र सुरू केले आहे. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी ठाणेदार नितीन पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार टाकळी पारसकर शेत शिवारातील राजेश पारसकर यांच्या शेतात एका बादशाह नावाचा जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळाल्याने ठाणेदार नितीन पाटील यांनी टाकळी पारसकर येथे जाऊन सहकाऱ्यांसह एका बादशाह जुगार अड्ड्यावर धाडी टाकली. या धाडीत मोटरसायकलीसह दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपीस अटक केली. या जुगार कारवाईमध्ये अंबादास श्रीराम शेळके वयवर्ष साठ राहणार जळगाव जामोद व अश्विन कैलास वानखेडे वयवर्ष वीस राहणार माऊली तालुका जळगाव जामोद यांना अटक केले, तर इतर सात ते आठ जुगारी पळून गेले. यामध्ये जुगार अड्ड्यावर तीन हजार नऊशे पन्नास रुपये दोघांची झडती घेतली. त्यावेळी अंबादास शेळके यांच्या जवळून एक हजार पाचशे रुपये, अश्विन वानखेडे यांच्याजवळून एक हजार चारशे पन्नास रुपये, बावन्न ताशपत्ते किंमत पन्नास रुपये, सहा मोटरसायकली व एक स्कूटी असा एकूण दोन लाख सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. ही कारवाई ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Narayan Sarkate, police head constable Punde, Atul Mohale, police constable Sachin Rajput, Sandeep Rinde यांनी केले. पुढील तपास ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय नारायण सरकटे हे करत आहेत.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.